आनंद विहार मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे जंगी स्वागत. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभापतीपदाची धुरा सांभाळणाऱ्या प्राध्यापक राम शिंदे यांचे येथील आनंद विहारमध्ये भव्य स्वागत सोहळा उत्साहात पार पडला. माजी आमदार विजयराव शिंदे, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष विजय भालतोडक, ज्येष्ठ नेते अनंता बर्डे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे प्रभावी नेते दिनेश साळुंके यांच्यासह विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे जल्लोषात स्वागत केले. या प्रसंगी स्वागतकर्त्यांनी आपल्या मनोगतातून प्राध्यापक राम शिंदे यांच्या संयमी नेतृत्वशैलीचे व उल्लेखनीय कार्यकर्तृत्वाचे कौतुक केले. त्यांच्या हातून विधान परिषदेची प्रतिमा अधिक भक्कम व प्रभावी बनेल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. प्राध्यापक राम शिंदे यांनी आपल्या मनोगतात सांगितले, जनतेच्या अपेक्षांची पूर्तता करणे, लोकशाही मूल्यांची जपवणूक करणे व सर्वपक्षीय समन्वय साधत विधान परिषदेचे कामकाज उच्च प्रतीचे करण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहणार आहे. त्यांनी सर्वांच्या प्रेम व विश्वासाबद्दल आभार मानले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे विविध पक्षाचे नेते एकत्र येऊन दिलेले स्वागत आणि आपापसातील सौहार्दपूर्ण संवाद यामुळे या कार्यक्रमाला एक वेगळेच वैशिष्ट्य लाभले. पक्षीय भेद विसरून सर्वांनी प्राध्यापक शिंदे यांच्या नेतृत्वाचा सन्मान केला. यावेळी बोलताना माजी आमदार विजयराव शिंदे यांनी प्राध्यापक शिंदे यांच्या प्रगल्भ नेतृत्वावर भर दिला. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष विजय भालतोडक यांनी त्यांच्याकडून शेतकरी व ग्रामीण भागाच्या प्रश्नांवर ठोस भूमिका घेण्याची अपेक्षा व्यक्त केली. अनंता बर्डे व दिनेश साळुंके यांनी त्यांच्या निवडीतून नव्या कार्यसंस्कृतीची सुरुवात होईल असा विश्वास व्यक्त केला. स्थानिक कार्यकर्त्यांनी सुद्धा यावेळी प्राध्यापक राम शिंदे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सर्वांच्या सहकार्याने विधान परिषदेचे कार्य अधिक गतिमान आणि लोकाभिमुख करण्यासाठी कटिबद्ध आहे असा विश्वास व्यक्त करत प्राध्यापक राम शिंदे यांनी सर्वांच्या सत्काराचा स्वीकार करून श्रींच्या दर्शनासाठी मंदिराकडे प्रयाण केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.